मित्रांनो, आपण गुगल क्रोममध्ये आर टी सर्च केल्यानंतर जी पहिली साईट येईल यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे आपण पाहू शकता ॲडमिशन शेड्यूल हे एक ऑप्शन देण्यात आलेलं आहे. यामध्ये तुम्हाला अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस हे सिलेक्ट राहू द्यायचं आहे. ॲप्लिकेशन राऊंड या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट हे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी तुम्हाला रेग्युलर सिलेक्शन यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे बघायला मिळेल जिल्हा, त्यानंतर स्कूल रजिस्ट्रेशन डेट जी आहे कधीपासून कधीपर्यंत होतं, त्यानंतर लॉटरीची डेट इथे दाखवण्यात आलेली आहे. सिलेक्शन लिस्टची डेट जी आहे ते इथे दाखवण्यात आलेली आहे. वीस सात दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने लॉटरी जी आहे ती जाहीर केलेली आहे. आता ही लॉटरी जाहीर झाल्यानंतर दिनांक तेवीस सात दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये तुम्हाला ॲडमिशन जे नंबर लागलेले आहेत आर टी ईमध्ये ते ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचे आहेत. संपूर्ण जिल्ह्यांसाठी एकच तारीख इथे देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता या तारखेमध्ये तुम्हाला जी काही पडताळणी समिती आहे त्या समितीकडे जायचे आहे. तुमचे सर्व कागदपत्रे ओरिजिनल घेऊन जायचे आहेत व पडताळणी समितीकडून व्हेरीफाय करून तुमचा तात्पुरता प्रवेशाची रिसीट जी आहे ती त्यांच्याकडून घ्यायची आहे व जे शाळा तुम्हाला अलॉट झालेली आहे त्या शाळेमध्ये जाऊन तुम्हाला प्रवेश निश्चित करायचा आहे. भेटूया पुढील नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.